सर्वांना jay bhim आणि जय संविधान. भावांनो, आपल्यातले काही दलिंदर लोक असे आहेत, ते स्वतःला हिंदू मांग, हिंदू चांभार असे शब्द उच्चारून व्हिडिओ बनवतात. पण मुद्दा असा आहे, तुम्ही किती जरी मिसळाचा प्रयत्न केला ना भाड खाऊच्यांनो, तुम्हाला ते स्वतःचे किंवा आपले समजणार नाही. तुम्ही किती जरी स्वतःला म्हणून घेतलं की मी हिंदू मांग आहे, हिंदू चांभार आहे, तरी तुम्ही त्यांच्या नजरेमध्ये शूद्रच आहात. तुमची लायकी काय आहे हे त्यांना दाखवून दिलेली आहे, बरोबर ना? कालच काळाराम मंदिर परिसा परिसरामध्ये त्यांनी म्हटलं होतं की कुठलेही निळे किंवा पिवळे झेंडे या परिसरामध्ये दिसले नाही पाहिजे, आणि आजही तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेता. त्यांनी स्पष्ट सांगितलंय, महार, मांग, चांभार, डोहार इतर यांचा स्पर्शसुद्धा झाला नाही पाहिजे व हे मंदिराच्या परिसरामध्ये दिसलं सुद्धा नाही पाहिजे व यांचे झेंडेसुद्धा दिसले नाही पाहिजे. तरी भाड खाऊचे काही आपले लोक असे आहेत, तरी आजही सुद्धा इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, इतर प्लॅटफॉर्मवरती हिंदू चांभार, हिंदू मांग असे शब्द उच्चारून व्हिडिओ बनवतात. तर आता त्यातलेच काही अवलादी आहेत, त्यांचा व्हिडिओ बघून घ्या.
मला गर्व बिर्व नाही बरं का हिंदू मातंग असल्याचा. मला माज आहे माज, मी कट्टर हिंदू मातंग असल्याचा.
जातीने मांग आहे आणि धर्माने हिंदू आहे. नवीन वर्षाच्या शुभेच्छा. गुढीपाडव्यालाच.
तुम्ही आम्हाला भिडायचे प्रयत्न नका करू, कारण आम्ही धर्माने हिंदू आहे आणि जातीने चांभार.
तर बघितले भावांनो, हे स्वतःला हिंदू मांग, हिंदू चमार असे शब्द उच्चारून व्हिडिओ बनवतात. बनवा, नो डाऊट, तुम्हाला स्वातंत्र्य आहे व्हिडिओ बनवण्याचं, बनवा, बिंदास बनवा. पण तुमची लायकी काय आहे ना भावांनो, ते दाखवतो पुन्हा. बाजूला पोस्टर दिसत असेल, जे पॉम्पलेट जे वाटले गेले होते ते बघून घ्या एक वेळेस पुन्हा. आणि तुमची लायकी काय आहे, तुम्हाला ते काय समजतात आजही. तुम्ही बस त्यांच्या धर्माचा प्रचार करा की आम्ही हिंदू मांग, हिंदू चांभार असे शब्द उच्चारून व्हिडिओ बनवा, बरोबर. प्रसिद्धी मिळवण्यासाठी स्वतःला विकले तरी चालेल तुम्ही, कारण की प्रसिद्धी तुम्हाला फार महत्त्वाची आहे. आणि विसरू नका की तुम्ही बापबद्दल संघटना तयार करताय तुमची इंस्टाग्रामवरती. तुमचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे वेगळे. आणि काय म्हणता, काळाराम परिसरामध्ये जे पॉम्पलेट वाचले गेले ते तुमच्याच कार्यकर्त्यांनी वाटले किंवा तुमच्याच जातीच्या व्यक्तीने वाटले, बरोबर ना? वाटले असतील, कारण की आमचे आहेतच बिंडोक, आमचे लोक, आमचे कार्यकर्ते आहेतच बिंडोक, त्याच्यामुळे असे हिंदू मांग, हिंदू चांभार असे शब्द उच्चारून ते व्हिडिओ बनवत आहे, बरोबर ना? पण मुद्दा एक सांगतो तुम्हाला, कारण की यांच्यामध्ये जर आकली असत्या तर त्यांनी असे व्हिडिओ बनवले नसते. आणि पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही आम्हाला आमच्या कार्यकर्त्याकडून जे कार्य करून घेता किंवा त्यांनी केलं किंवा नाही केलं हे कोणी बघितलं नाही, पण पोलीस प्रशासन असं म्हणतं की ज्या व्यक्तीने पॉम्पलेट वाट वाटले तो आपलाच कार्यकर्ता आहे, ठीक आहे. तर आता ज्या भाडखाऊच्यांनी त्याचा फायदा उचलला त्यांच्या गांडीमध्ये तर दम नव्हता, कारण की त्याला माहिती होतं आपण जर यांच्या हातीमध्ये लागलो तर हे आपले ढोंग बोचापार लाल करतील. तर भाडखाऊच्यांना तुम्हाला अजून एकदा सांगू इच्छितो की दहाच मिनिटामध्ये पंचवटी परिसर पूर्ण बंद होता.
आणि भीमसैनिक जर गोळा झाले तर दहा वीस मिनिटामध्ये सुद्धा पूर्ण महाराष्ट्र बंद करण्याची ताकद ठेवतो. तर भाडगावनं जे कोणी जातीवादी कंटक जे विरोध करताय ना किंवा जातीवाद पसरवण्याचा प्रयत्न करताय त्यांनी सावध व्हावे आणि आपल्या प्रयत्नाला थांब द्यावी, नाहीतर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. तर भावांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट करा. आणि जे दलिंदर लोक आहेत जे स्वतःला हिंदू मांग हिंदू चंबार उच्चारून व्हिडिओ बनवतात त्यांच्यासाठी मी एक सल्ला देतो की भावांनो, तुम्ही नेमकं कोण आहात आणि तुम्ही व्हिडिओ काय बनवता याचा विचार करा एक वेळेस. तुमच्यावरती अन्याय अत्याचार झाला तर समोर कोण येतं ते एक वेळेस विचार करा, नंतर व्हिडिओ बनवा. आणि भावांनो, कमेंट करा कुठून व्हिडिओ बघताय. जय भीम, जय संविधान.